जिद्द, चिकाटी आणि कष्टाच्या जोरावर केवळ पस्तीस गुंठे मुरबाड जमिनीत पेरूची लागवड करून केवळ एक वर्षामध्ये दहा ते बारा टन पेरूचं उत्पादन घेतलं आणि चार ते साडेचार लाख रुपयांचं उत्पन्न तळसंदे इथल्या युवराज पाटील या शेतकऱ्यानं मिळवलंय. अल्पशिक्षित वडाप चालक ते प्रयोगशील शेतकरी असा प्रवास करणाऱ्या युवराज कृष्णात पाटील यांची यशोगाथा बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. हातकणंगले तालुक्यातील तळसंदे इथले त्रेपन्न वर्षीय युवराज कृष्णात पाटील यांची वडिलोपार्जित जमीन केवळ तीस गुंठे जिरायत शेती होती. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते एका वडाप गाडीवर क्लीनर म्हणून कामाला गेले. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांनी स्वतःचा टेम्पो घेऊन वाठार ते वारणानगर असा वडाप व्यवसाय सुरू केला. त्यातून मिळालेल्या पैशातून दोन वर्षातच त्यांनी फोंड्या माळ भागावर तीन एकर जिरायत शेती घेतली. ही जमीन पूर्णपणे दगडगोट्यांची होती. त्यामध्ये हळूहळू मशागत करत युवराज यांनी ही जमीन पीक घेण्यास लायक बनवली. तसंच आपल्या शेतामध्ये त्यांनी छोटीशी विहीर देखील खोदली. सुदैवानं त्याला पाणी लागलं. तीन एकर क्षेत्रामध्ये त्यांनी ऊस शेती केली. ऊसाचं उत्पादन चांगलं घेऊनही त्यातील उत्पन्न समाधानकारक मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांनी या जमिनीत विविध पीक घेण्याचा प्रयोग केला. त्यासाठी कृषी तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्यांनी पॉलीहाऊस, जरबेरा, भाजीपाला अशी वेगवेगळी पिकं घेतली, पण त्यातही युवराज यांना अपेक्षित यश मिळालं नाही. मात्र खचून न जाता गावातील प्रयोगशील शेतकरी शिवाजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार पस्तीस गुंठे क्षेत्रामध्ये पेरूची लागवड करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. जून दोन हजार तेवीसमध्ये उत्पादन क्षमता जास्त असणाऱ्या, रोग कमी असणाऱ्या आणि कोणत्याही हवामानाला तोंड देणाऱ्या अशा तैवान पिंक जातीच्या पेरू रोपांची नऊ बाय पाच अंतरानं आठशे रोपांची लागवड केली. ठिबक सिंचनाच्या माध्यमातून तीन ते चार दिवसातून एक वेळ पाणी देण्यात आलं. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी या वैदिक कंपनीचं कृषी अमृत, S S M soil charger, micro charger, flower charger अशा विविध सेंद्रिय खतांचा वापर करण्यात आला. झाडांचं रोपण केल्यापासून सहा ते सात महिन्यात पहिला फुलकळीला सुरुवात झाली. एका झाडाला शंभर ते दीडशेच्या आसपास पेरू लागले होते.
एका सीझनसाठी आंतरमशागत, खतं, फोम पिशवी असा सुमारे दीड ते दोन लाख रुपये खर्च आला. स्थानिक बाजारपेठेत वीस रुपयेपासून सत्तर रुपयांपर्यंत त्याचा दर होता. एका सीझनमध्ये दहा ते बारा टन उत्पन्न मिळालं असून स्थानिक बाजारपेठेमध्ये या पेरूपासून चार ते साडेचार लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. आता यंदाच्या वर्षी अठरा ते वीस टन पेरू उत्पादन होण्याची शक्यता असून मुंबई बाजारपेठेतून आठ ते दहा लाख रुपये उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या फळबाग योजनेचा लाभ युवराज यांनी घेतला असून अजय भंडारी, शिवाजी चव्हाण, दख्खन फार्मचे अनिल पाटील यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळालं. त्यामुळं खडकाळ जमिनीतही भरघोस उत्पन्न घेता येतं हे तळसंदे इथल्या युवराज कृष्णा पाटील या प्रयोगशील शेतकऱ्यानं दाखवून दिलं.
मी ही बाग तळसंदे गावामध्ये अतिशय हलक्या व जम हलक्या जमिनीत पस्तीस गुंठे लागवड केलेली आहे.
पहिल्या वर्षी तेरा टन माल झाला. आता ह्या ह्या वर्षी वीस टनाचं आमचं टार्गेट आहे.
यावर्षी वीस टन माल टार्गेट आहे. वीस टन जरी निघाला आणि एका आता हा प्युरो नाही म्हटलं तर बघा पाचशे ते सहाशे ग्रामचा प्युर आहे, पण आम्ही सरळसरी जरी हा चारशे ग्रामचा प्युरो जरी धरला तरी आपल्या बागेतून कमीत कमी वीस टन म्हटलं तर साधारण वीस ते पंचवीस टन माल निघतोय चारशे ग्रामच्या प्युरो, तीनशे चारशे ग्रामच्या प्युरो जर निघाला तर.
सहाशे आरामात चारशे.
आणि जर वार्षिक आवरेज आता जर आपला जर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या चार महिन्यात जर प्युरो आला तर आपल्या प्युरोला दर कमीत कमी तीस रुपये ते जास्तीत जास्त सत्तर रुपयेपर्यंत दर लागू शकतो. मॅक्झिमम आपल्याला जर तीस रुपये मिळाला तरी वीस टनापासून आपल्याला पाच ते सहा लाख उत्पन्न मिळते. पन्नास रुपये जर दर मिळाला तर ह्यातून आपल्याला दहा लाखापर्यंत उत्पन्न मिळू शकते.
B न्यूजसाठी तळसंदेहून अनिल उपाध्ये.